नो, आज मी तुम्हाला ना सकाळचं थोडंसंच रुटीन दाखवते. आज रविवार असते, थोडंसं बोलते म्हटलं. रविवारी काय होते, थोडा उठायला सर्वांना वेळ होते. त्याच्यानंतर मी थोडी पहिले उठते, मग मी बागकाम करून घेते तोपर्यंत नाश्ता वगैरे होईपर्यंत साडेदहा अकरा वाजून जातात कधी कधी. आणि मग नंतर आपल्या सर्व कामाला वेळ होते, मग येते खूप आळस. पण आज स्वयंपाक कमी होता, आता स्वयंपाक करून घेतला आहे आणि बाकीचे कामं थोडेफार आवरते. पण मी काय करते, रविवारी शक्यतो सकाळी स्वयंपाक करून घेते, म्हणजे रात्रीचं थोड्याशा पोळ्या असताना मग आपल्याला दुपारी रिलॅक्स मिळते, कारण आपल्याला काही अशी रविवारी स्पेशल अशी सुट्टी नसतेच, म्हणून मग मी अशी करत असते. रविवारी तरी आपल्याला आराम हा मिळायला पाहिजे म्हणून. कामाचं रुटीन बदललं ना थोडंसं आळसच येते. पण बघा, मी काल आहे ना रात्री इथला मी पाट ठेवत असते मिक्सरच्या खाली, तो वगैरे धुवून ठेवला होता, मिक्सरचे भांडे धुवून ठेवले होते, बराचसा खराब झाला होता. कारण कितीही म्हटलं तरी दररोजचे जे आपल्याला उपयोग पडतात ना त्या वस्तू अशा खराब होतातच. आणि हे काढून मी छान असं लावून बघून राहिले होते सर्व आणि जागेवर ठेवत होते. काल मी सुकण्यासाठी बाजूनच ठेवलं, ओटा वगैरे वरची स्टाईल वगैरे साफ केलेलीच होती. आणि हे सर्व स्वच्छ करून आता लावून जागेवर ठेवते म्हटलं. आणि एक एक काम करायला सुरुवात झाली. दहा नंतरच माझ्या कामाला सुरुवात झाली आहे, कारण बाकीचे कामं झाले होते, भरपूर असं बागकामसुद्धा झालं होतं. आणि त्याच्यानंतर ओट्यावरचा थोडासा पसारा इकडे तिकडे केला आणि ते मला गॅस शेगडी वगैरे धुवून घ्यायची होती थोडीशी, आणि ती सर्व साफ करून घेते म्हटलं. नंतर आज आहे ना थोड्याशा पोळ्या करते, भाजी आहेच आणि जेवढं करायचं आहे तेवढा स्वयंपाक थोडासा कमी होता, म्हणून मलासुद्धा आळस आला होता आज. कधी कधी आहे ना तेच ते काम करून कधीतरी कंटाळा येतो. आपल्या आवडीचं काम मात्र दिवसभर केलं तरी थकवा येत नाही. नंतर असं स्वच्छ मी सर्व करून घेतलं आणि नंतर म्हटलं आता थोड्याशा पोळ्या करायच्या, कारण सकाळी नाश्त्याला पुरी भाजी केली होती, भाजी पण होती बटाट्याची आणि थोडंसं वरण होतं, ते मला असं कळवलेलं करून मला आवडते. मला आहे ना माझी आवड खूप साधीसुधी आहे, मला भाज्या पण साध्याच आवडतात. आणि ते बघा आता सर्व भांडे थोडेसे लावून घेते आणि थोडेसे घासून घेते आणि नंतर म्हटलं पोळ्या करून घेऊ, कारण सर्व पसारा असला ना तर मग स्वयंपाक करायलाही सुचत नाही. आणि रविवारचं माझं असं थोडंसं रुटीन मी दाखवण्याचा प्रयत्न केला, कारण रविवार कसं दुपारनंतर असा आराम होतो. म्हटलं जेवढं झालं तेवढं दाखवून देते म्हटलं तुम्हाला. तुम्हाला खरंच माझे व्हिडिओ कसे वाटते नक्की सांगा आणि काय बदल करायचे ते पण नक्की सांगा. आणि आता हे थोडेसे भांडे वगैरे करून घेते, कारण सर्व गोष्टीला मेहनत तर लागतच असते. आणि बऱ्याचदा आपण काय करतो सर्वांच्याच बाबतीत पूर्ण बघत नाही कोणाचाही व्हिडिओ आणि थोडासा बघितला की आपण सोडून देत असतो. पण आवडत असेल तर आपण एकदा तरी पूर्ण बघून बघा बघावा. आणि नंतर बघा आता मी पोळ्या करून घेते थोड्याशा थोड्याशा म्हणजे पोळ्याचा जे मी सकाळीच भिजवली होती पुरीसोबत भाजी आणि कणिकसुद्धा भिजलेली होती, त्याचंच आता हे करून घेते स्वयंपाक. आणि स्वयंपाक झाल्यावर मात्र मग संध्याकाळी आज करावं लागेल, कारण आज पोळ्या कमी केल्या नाही तर मी रविवारी अशी करते, रविवारी स संध्याकाळच्या पोळ्या करते. मग कधी चुरमा कधी टोमॅटो कांदा चिरून घ्यायचा आणि थोडीशी भाजी केली की होते. म्हणजे रविवारी म्हणजे आपल्यालाही आराम मिळते, नाहीतर दररोज आपलंही सुरू राहते सकाळपासून मुलांची शाळा वगैरे सर्व. आणि या पद्धतीने होती माझी आजची थोडक्यात दिनचर्या. आवडलं तर एक लाईक, सबस्क्राईब अँड कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.